नमस्कार, मी Lakshman Patil sir LKP अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. तर आज आपल्याला पुढील क्वेश्चन पाहायचा आहे. ट्रिकद्वारे आपण क्वेश्चन सोडवत आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला मी हा क्वेश्चन सांगणार आहे, फक्त लक्ष द्यायचं आहे. तर यामध्ये बघा, LKP अकॅडमीमध्ये इयत्ता चौथीपासून 10वी पर्यंतचे प्रवेश सुरू झालेले आहेत. यामध्ये सेमी इंग्रजी, मराठी व इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश सुरू झालेले आहेत. तर यामध्ये आपण सर्व विषय, तीन विषय व संस्कृत हे सुद्धा विषयामध्ये शिकवले जातात. तर क्लासेसचे वैशिष्ट्य काय आहेत? अनुभवी व तज्ञ शिक्षक वृंद आहेत, भरपूर सराव व उजळणी घेतली जाते, डिजिटल क्लासरूमची सोय केलेली आहे. त्यानंतर प्रिंटेड नोट्स मुलांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर यामध्ये चला तर पुढचा क्वेश्चन बघायचा आहे. तर अतिशय सोपा असा क्वेश्चन आहे. तर बघा, अतिशय सोपा असा क्वेश्चन आहे. फक्त दिसायला हा क्वेश्चन आपल्याला अवघड वाटतो, परंतु तो आपल्याला ट्रिकद्वारे सोडवायचा आहे. बघा, क्वेश्चन वाचून घ्यायचा. क्वेश्चन अतिशय सोपा आहे, फक्त आपल्याला ट्रिकद्वारे सोडवायचा आहे क्वेश्चन. तर यामध्ये काय सांगितलं बघा प्रश्नामध्ये. प्रश्नामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे पाहून घ्यायचं आहे की मुलाचे आजचे वय किती आहे. तर आता प्रश्न विचारलाय की मुलाचे आजचे वय आपल्याला माहितच नाही, तर आपण मुलाचे आजचे वय काय म्हणायचं आहे? एक्स वर्ष मानायचं. मुलाचे आजचे वय किती म्हणायचं आहे? एक्स वर्ष मानायचं आहे. तर वडिलांचे वय हे मुलाच्या वयाचे किती आहे? 12 पट आहे. म्हणजे वडिलांचे वय किती होणार आहे? 12x होणार आहे. लक्षात ठेवायचं, वडिलांचं वय किती होणार आहे? 12x. मुलाचे वय किती झालेलं आहे? एक्स. एक्सच्या 12 पट, एक्सच्या 12 पट म्हणजे किती होणार आहे? 12x आहे. तर आता 20 वर्षापूर्वी आहे, हे 20 वर्षापूर्वीच दिलेलं आहे. तर आपल्याला 20 वर्ष पुढे यायचं. आता 20 वर्ष पाठीमागच आपल्याला सांगितलेलं आहे. हे जे सांगितलेलं आहे 12x वडील आहेत आणि एक्स हे मुलग्याचं वय आहे, 20 वर्ष पाठीमागचं आहे. आता आपल्याला 20 वर्ष पुढे यायचं आहे. मग यामध्ये पण प्लस 20 करायचं आणि यामध्ये पण प्लस 20 करायचं. म्हणजे काय झालं, आपण आजची स्थिती झाली. लक्षात ठेवायची, आजची स्थिती आहे. 20 वर्षापूर्वीची स्थिती काय होती? 12x छेद एक्स. त्यामध्ये पण 20 मिळवलं आणि ह्यामध्ये पण 20 मिळवलं. म्हणजेच यांचा जी पुढची कंडिशन दिलेली आहे, वडिलांचे वय मुलाच्या वयाचे काय आहे? दुप्पट. बघा, आज वडिलांचे वय मुलांच्या वयाचे काय? दुप्पट आहे. वडिलांचं वय दुप्पट, मुलाचं वय निमपट. हे लक्षात ठेवायचं आहे. ही कंडिशन अशी बनवता आली पाहिजे. हे जे गुणोत्तर आहे असं आपल्याला बनवता आलं पाहिजे. तर आता पुढचा प्रश्न बघा. पुढे आपल्याला काय काय सोल्युशन करायचं यामध्ये. तर यामध्ये पुढे बघा, आपल्याला फक्त काय करायचं आहे, काल आपण सांगितलेलंच आहे, फक्त इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. काय करायचंय? क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं आहे. तर यामध्ये बघा, एक न ह्या जर गटाला गुणलं तर काय फरक पडत नाही. यामध्ये 12x अधिक 20 आहे तसं घ्यायचं यामध्ये, आणि 2 न एक्स ला गुणा 2x झालं, आणि 2 न 20 ला गुणा, 2 न 20 ला गुणा, 20 दोन्ही 40. तर बघा, अतिशय सोपं आहे. तर 12x मधून 2x गेले, 12x मधून 2x गेले, डावीकडे किती उरले? 10x. चला, तर यामध्ये 20 वजा करायचं, अधिक 20 तिकडे काय होतंय? वजा 20 होतंय. 40 मधून 20 गेले, किती आले? 20 आलेला आहे. आणि गुणाकाराचं काय करायचंय? भागाकार करायचा आहे. 10 एके 10, 10 दोन्ही 20, म्हणजे x बरोबर किती आलेला आहे? 2 वर्ष. म्हणजेच मुलग्याचं वय 20 वर्षापूर्वी किती होतं? 2 वर्ष होतं. तर आजचं वय मुलग्याचं किती आलं? आजचे वय मुलाचे आजचे वय किती आलेलं आहे सांगा. तर x अधिक 20 म्हणजे x किती आलेलं आहे आपल्या? 2, 2 अधिक 20 हे जवळजवळ 22 वर्ष हे मुलग्याचं वय येणार आहे आजचं. आजचं मुलग्याचं वय किती आहे? 22 वर्ष आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला गणित करायचं आहे. सुटसुटीत गणित आहे आणि आपल्याला ट्रिकद्वारे सांगितलेलं आहे आणि समजून घ्यायचं आहे. तर लक्ष ठेवायचं, असेच आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे? व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.